तर मित्रांनो, आज मी आलो आपल्या सलगरमध्ये असलेल्या एका अशा लोकेशनला जे की हिडन प्लेस आहे आणि प्लेस असला क्वालिटी आहे की नाही, एकदा आवाज दिला की डबल आवाज आलाय. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, Sampla ki vishy तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांना डायरेक्ट फोर आम्ही चाललोय सलगरला. आता सलगरला जायचा विषय काय माहिती आहे, एक लोकेशन तिकडे एक जाणार आहे.
मिलेनियम.
मिलियनियर बस.
तर जाताना इकडे टाकर रोडनं चाललोय, कारण काय आहे, गाडीची नंबर प्लेट बसवायची आहे. म्हणजे फक्त एकच काम होतं ते, पण आता त्या कामामध्ये आम्ही एक्स्ट्रा काम ऍड केले. तर आता पहिला इथे एक हॉटेल आहे, ग्रोसरी म्हणून काहीतरी
कुठं रे?
काय रे, शाही दरबार हॉल गेलं.
हॉटेल आहे, तिथं नंबर प्लेट बसवायचे आहे. तर आता तिकडे चालू आहे, तर चला.
कुठलं हॉटेल आहे? ग्रेसिया रे.
ग्रेसिया, ग्रेसिया, मी ग्रोसरी म्हणलो बघ. ग्रेसिया हॉटेल आहे, तिकडे चाललोय.
बघ इथं किती आकाशकंदील लावल्यात बघ. ते अपॉइंटमेंट कधी होती?
तर इथंच नंबर प्लेट बसवायचे आहे.
असं स्कॅम झालाय मागचं काढताना.
बघ बघ, याच्यासारखी नंबर प्लेट बदलायची आहे, बसवायचे आता इथे.
वारणच खाली पडत्या.
काय आता सगळं बसलंय नंबर प्लेट. आता इथनं डायरेक्ट सलगरला चाललोय. वातावरण पण असलं भारी पडलंय की नाही ह्या लोकेशनला, असलं भारी वाटते जायला. म्हणजे या वातावरणात क्वालिटी वाटते, क्वालिटी. तिकडेच चाललोय, तर चला. तर विषय झाला, सलगरमध्ये पोहोचलोय आता. सलगर इथनं फक्त 2 किलोमीटर आहे आणि इकडं आम्हाला जायचं की नाही, तिथं आहे पाचवा टप्पा म्हणून एक लोकेशन आहे, जे लय क्वालिटी लोकेशन आहे. पाणी बिणी असं काय काय विषय, आता पाणी आहे की नाही ते बघूया पहिला.
पाणी आहे काय?
तर चला.
पाणी.
त्या गेट मधून बाहेर पडते.
सोन्याचं काय तर हे ठरलं आज, म्हणजे सोडायला लावला भावानं.
तिकीट तुला आता तुलाच नेमकं तर नेम नाही, आम्ही टाकलो आणि
तर लोकेशन बघा कसला डेंजर वाटायलंय, असं जंगलात झालंय. तर आम्हाला की नाही इथं मोर आणि लॉन्डर दोन दिसले, पळाली तर. अरे एवढं एवढं लांब गेला आवाज माझा, गेलीत पळून.
बोललास एवढं जोरात. मग
चला.
शांत आहे रे वातावरण. रस्ता कुठे चालू आहे.
फुल पडल्यावर थोडा कॅल्क्युलेशन.
तर आलोय आता लोकेशन पाशी, पण काय विषय झालाय माहिती आहे काय, एक बंबात जा विषय झालाय. ते म्हणजे की लोकेशनला आहे ना, ह्या पाणी नाही आहे, पाण्याचाच प्लेस आहे सगळा. तर पाणी नाही म्हणून जरा अवघड झाले, पण एवढं भारी वाटायला की नाही इथं क्वालिटी विषय, गार गार असं वातावरण. हे बघा, एक कॅनल आहे, इथं पाणी असतंय आणि हे पूल आहे.
तेव्हा काय कॅनल मध्ये लय पाणी असतंय. जेव्हा कॅनल मध्ये ह्या पाणी असतंय, जेव्हा ह्या कॅनल मध्ये पाणी असते तेव्हाच लय भारी वाटते इथं. लोकेशन बॅग असलं वाटलंय क्वालिटी. तर मित्रांनो, अशा प्लेसला आहे की नाही कधी ना कधी व्हिजिट करत जावा, कारण असला भारी प्लेस आहे ह्यो. मला तर लय आवडलाय, कारण वातावरणामुळे हे प्लेस आवडलाय, म्हणजे क्वालिटी वाटायला लागलाय. आणि विषय काय झाला म्हणजे ऊन नसल्यामुळे पण जरा असं भारी वाटायला लागले. तर लय भारी म्हणजे लय भारी प्लेस आहे. हे फोटो लय भारी होते निखिल, थांब इथं. हे मोबाईल तिकडे.
करू काय?
होय, काढ खेकडा काढ. काय काय होय होय बंड्या.
कुठं आहे? हा, गावला की. पकड. अरे तिकडे चाल चाल चाल.
तर विषय काय झालाय, एकदा आवाज दिला की डबल आवाज आलाय. दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. चला. तर हे बघा कसलं डेंजर वाटाले. आणि एकदा एक आवाज दिला तर 7-8 आवाज आल्यात. हे बघा पैपा किती मोठे आहेत. जर या पैपेमध्ये कोणतरी गेलं की डायरेक्ट वरती भेट.
मोबाईलला काठी बांधून असं सोडूया का?
विषय झाला इथलं लोकेशन बघून आम्ही आता खालच्या लोकेशनवरती चाललोय, जे की मगाशी मी तुम्हाला दाखवले की पाण्याचा स्पॉट आहे इथं. ते एक लय भारी आहे, म्हणजे फोटो त्यांनी व्हिडिओ त्यांनी काढण्यासाठी. तर तिकडे चाललोय आता. तर चला.
उपसा.
तर आलोय त्या लोकेशनवरती. डेंजर विषय वाटायला इथं. तर बा कसला भारी व्ह्यू दिसालाय, क्वालिटी व्ह्यू म्हणजे क्वालिटी व्ह्यू.
समंदर पे राज करता हूँ.
तर झालंय आता इथलं लोकेशन बघितलंय सगळं काय काय, 3-4 लोकेशन तर आहेत, काय विषय नाही. फक्त पुढे जर गेला की विचारून जायला लागते, काय विषय नाही, एवढं सोडतात पण आम्हाला पण सोडलेत, काय विषय नाही. आणि तर लोकेशन लय भारी आहे, एकदा व्हिजिट करा नक्की. आणि आता चालूया आता डायरेक्ट बघूया इथं पुढचं नियोजन काय आहे. तर चला.
याला येत नाही गाडी चालवायला, कसं करायलाय?
गाडी लय दिवसात नाही घेतला रे, वाईड अँगल मध्ये घ्या.
वाढलेच आहे.
तर मिरजेमध्ये पोहोचलोय आता, बघूया इथनं पुढचं काय काय विषय. 10 मिनिटामध्ये बरोबर मिरजेत पोहोचलोय, एवढं फास्ट गाडी आणली. आमची मिरजेतली सगळी कामं आत्ता झाल्यात आणि एका मित्राला भेटलेलो, त्याच्यापाशी वेळ लागला. आणि विषय काय झाला माहिती का, आता घरला चाललोय तर पाऊस एवढा पडालाय. हे बघा पाऊस बघा. तर निखिलला म्हणलं की गाडी जरा हळू चालव, कारण काय विषय पुढचं काय दिसन झालंय, त्याच्यामुळे म्हणलं की जरा गाडी हळू चालव. तर तुम्हाला पण कोण कोण माझा व्हिडिओ जर बघत असेल तर तुम्ही पण जरा पावसात गाडी हळू हळू चालव, आणि जर काय काम असेल तरच बाहेर निघा, कारण पाऊस लय मोठा झालाय. तर चला.